संध्याकाळी सांगतो, मला ते एकदमच पाहिजे का सगळ्या?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना. अरे बाबा, <clears throat> एवढी कामं केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू. एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते.
2.5 साल पहले परिस्थिति अलग थी जब आप मुख्यमंत्री बन रहे थे, सेम हॉल, आज आप अनाउंस कर रहे हैं, किस तरीके से 2.5 साल का प्रवास रहा और आगे का किस तरीके से?
बहुत खुशी है मुझे कि 2.5 साल में हमारी सरकार ने, महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है. उसके इतिहास में उसका सुनहरे अक्षरों में लिखा जाएगा. इतने बड़े निर्णय लिए, इसकी हमें खुशी है. तब्येत चांगली आहे, म्हणजे आवाज थोडा, अरे आता तब्येत होते चांगली ना, आता लगेच कसं जोरात बोलू.
सर, कल देवेंद्र फडणवीस जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
काय काय
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा, काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
कळ काढ.
काय काही कन्फ्युजन नाही आहे. ए बाबा, काही कन्फ्युजन नाही. सगळ्यांना उद्या तुम्ही 5:30 वाजता नाही, 5 वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बातम्या, चला धन्यवाद.